के साथ में है, सेक्युलर आदमी है, प्रॉपर गांव वाला है, ना बाहर वाला है, प्रॉपर गांव वाला है।
ये सर्वधर्म समभाव का इनका जो नीति है उसका नतीजा है और हम सब इनके साथ हैं।
उद्धवसाहेब ठाकरेंना मुख्यमंत्री करायचे म्हणून गंगाधर बदेंना आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि सगळी शिवसेना आणि आम पब्लिक जनता, शिवसेनेचे मतदार हे सगळे गंगाधर बदेंच्या मागे आहेत आणि विजय हा निश्चित आहे. जसा सांगलीला लोकसभेला घडलं तसं हडपसर मतदारसंघामध्ये सांगली पॅटर्न घडल्याशिवाय राहणार नाही.
के साथ में है, सेक्युलर आदमी है, प्रॉपर गांव वाला है, ना बाहर वाला है, प्रॉपर गांव वाला है। पहले इलेक्शन लड़ चुका है और एकदम जेंटलमैन पर्सनालिटी है, एकदम सेक्युलर है मजहर भाई। पूरा साहिबा ग्रुप अभी आप वहाँ देख रहे हैं, पूरा साहिबा ग्रुप मैं उबैद शाह, हाजी नदीम, मुज्जू भाई, सादिक भाई, मुजमिल भाई, साबिर भाई, पूरा साहिबा ग्रुप कंधे से कंधा लगा के काम कर रहा है। हमने ऐसा ही काम को लेकर किए थे, क्या उसने दिया हमको? अन्ना को टिकट नहीं दिया, इसलिए पूरा साहिबा ग्रुप अभी गंगाधर बदे के साथ में है और ये हम जीत के लाएंगे इंशाल्लाह। ये आप मॉब देख रहे हैं, ये खुद आया हुआ है, हमने लाए नहीं, खुद आया हुआ है, अपने दिल से आया है।
213 हडपसर मतदारसंघ विधानसभा उमेदवार गंगाधर विठ्ठल बदे आणि चिन्ह AC air condition क्रमांक 16. आम्ही सगळ्या शिवसेनेचेच आहोत. शिवसेनेच्या नेत्यांनी हा मतदारसंघ मिळावा म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले, परंतु हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये आम्हाला मिळालेला नाही आहे. आम्हाला या मतदारसंघामधली शिवसेना टिकवायची आहे, शिवसेना वाढवायची आहे आणि शिवसेनेचा एक अपक्ष आमदार हा विधानसभेमध्ये उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी आम्हाला पाठवायचा आहे, म्हणून आम्ही विधानसभा हडपसर मतदारसंघ ही निवडणूक आम्ही लढवतो. महाविकास आघाडीला जरी शिवसेनेचा पाठिंबा असेल तर तो पक्षाचा विषय आहे. आम्ही शेवटी बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे, आदित्य साहेबांचे शिवसैनिक आहोत. आम्हाला असं वाटतं की बाबा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, इथं शिवसेनेचा आमदार पाहिजे. याच्या आधी इथं शिवसेनेचे 2 वेळा खासदार होते, 2दा आमदार होते, म्हणून आम्हाला पुन्हा एकदा उद्धवसाहेब ठाकरेंना मुख्यमंत्री करायचे म्हणून गंगाधर बदेंना आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि सगळी शिवसेना आणि आम पब्लिक जनता, शिवसेनेचे मतदार हे सगळे गंगाधर बदेंच्या मागे आहेत आणि विजय हा निश्चित आहे. जसा सांगलीला लोकसभेला घडलं तसं हडपसर मतदारसंघामध्ये सांगली पॅटर्न घडल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी गंगाधर विठ्ठल बदे 213 हडपसर विधानसभेमध्ये मधून इलेक्शन लढवत आहे. मी या भागामधील हडपसर मतदारसंघामध्ये एक समाजसेवक म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. आपल्या भागातल्या ज्या ज्या काही समस्या आहेत, आज मी पाहिलं किंवा पहिल्यापासून मी पाहत आलेलो आहे की ट्रॅफिकच्या समस्या, सर्व नागरिकांना आरोग्याच्या, दवाखान्याच्या, डेव्हलपमेंटच्या जे जे काही समस्या असतात, जे आपले जीवनावश्यक असतात, भाजी मंडई असो, ट्रॅफिक असो किंवा अन्य असो, DP रस्ते, हे संपूर्ण जो भाग आहे ना, हा या भागामध्ये संपूर्ण प्रॉब्लेम दिसतात. आणि हे आत्तापर्यंत जे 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 लोक इथं निवडून गेलेले त्यांनी या भागामध्ये जर चांगलं काम केलं असतं तर ही वेळ आली नसती. आज या मतदारसंघामध्ये जे विरोधक आहेत, मी अपक्ष असून त्यांचं जे आहे त्यांची पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्याचं एकमेव कारण मी पूर्वीपासून समाजसेवक आहे, समाजसेवक काम करत आहे आणि त्यांना माहिती आहे या भागामध्ये जे आहे सर्व मुस्लिम बांधवांना माहिती आहे की हा माणूस काम करू शकतो आणि सर्वांना सर्व धर्म समभाव या व्यक्तिनित्व मी आजपर्यंत राहिलेलो आहे. त्यामुळं सबका विकास सबका साथ यही मेरी जो है वो सबने मेरे को बोलेला है कि सब इसके लिए मेरे को साथ दे रहे हैं. तो आइए बाग में सब मेरे को साथ देंगे. मुस्लिम बंधु भगिनों, उनको मालूम है कि मैं ये एरिया का काम कर सकता है. जय हिंद, जय MAHARASHTRA.